आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा ते कळवण हा पिंपळदर मार्गे जाणारा राज्य महामार्ग क्रमांक सत्तावीस असून या रस्त्यावर सध्या अपघाताची मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची दिसून येत आहे. रोज या रस्त्यावर छोटे मोठे अपघात होत आहेत. अनेकांना दुखापती तर काहींचा जीव देखील गमवावा लागला. या राज्य महामार्ग क्रमांक सत्तावीसचे काम अनेक दिवसापासून रखडले आहे. हा रस्ता अनेक गावाजवळ अर्धवट करून ठेवलेला आहे. काही ठिकाणी एक टक्का सुद्धा काम झालेले नाही. याचे कारण काय हे देखील कोणीच सांगत नाही. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग देखील गांभीर्याने लक्ष देत नाही असे प्रथमदर्शनी दिसते. सध्या या रस्त्याची नुकती डागडुजी करण्यात आली असून त्यामुळे वाहनधारक आपले वाहन मोठ्या गतीने चालवित आहेत. त्यामुळे सध्या या रस्त्यावर अपघात हे मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहेत. या रस्त्यावर होणाऱ्या अपघाताचे मुख्य कारण म्हणजे सटाण्यापासून मा मांगबारी मार्गे कळवणपर्यंत रस्त्यालगत असलेले मोठ्या प्रमाणातील वळणे हे एक मोठे कारण असून या वळणांमुळे वाहनधारकांना रस्त्याचा अचूक अंदाज येत नसल्यामुळे अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दुसरे कारण असे की रस्त्यालगत रस्त्याच्या बाजूला किंवा वळणावर कुठेही संरक्षण कठडे बसविण्यात आलेले नाही. माहिती दर्शक फलक सुद्धा बसविण्यात आले नाही. त्यामुळे देखील वाहनधारकांचा गोंधळ होऊन अपघात होत असतात. हे वाहनधारक रस्त्याच्या कडेला खोलदरीमध्ये जाऊन आदळतात. यात वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान तर होतेच, वाहनधारकांना देखील छोट्या मोठ्या दुखापतींना सामोरे जावे लागते. काहींना तर जीव गमवावा लागलेला दिसून आलेला आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळीच लक्ष घालून ज्या काही मोठ्या प्रमाणात सी आकाराचे व एका बाजूला रस्ता खचल्याचे जेथे जेथे दिसून येत असेल तेथे तेथे संरक्षक कठडे बसविण्यात यावे. जागोजागी दिशादर्शक फलक बसवून लहान मोठ्या वळणांवर रेडियम रिफ्लेक्टर बसवावीत अशी मागणी पिंपळदरवासीय करीत आहेत. तसेच मांगबारी घाटालगत मृत कोंबड्या देखील मोठ्या प्रमाणात फेकल्या जातात. या मृत कोंबड्या खाण्यासाठी भटकी कुत्री मोठ्या प्रमाणात परिसरात वावरत आहेत. त्यांच्या होणाऱ्या भांडणामध्ये ते रस्त्यावर येऊन वाहनांमध्ये घुसत असतात. हे देखील अपघात होण्याचे एक कारण आहे. तरी संबंधित विभागाने या मृत कोंबड्या फेकणाऱ्या पोल्ट्री धारकांवर देखील कारवाई करावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहे. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.